जवळजवळ आज वीस दिवस झाले सुरू आहे, तर या परिस्थितीकडे तुम्ही कसं पाहता सध्या?
यस, नमस्कार. मी सुहास पाटील, ऊस दर नियंत्रण मंडळ महाराष्ट्र राज्य तथा प्रदेशाध्यक्ष रयत क्रांती पक्ष महाराष्ट्र राज्य. गेल्या एक नोव्हेंबर पासून आपल्या सोलापूर जिल्ह्यातला नव्हे संपूर्ण महाराष्ट्रातला ऊस तोडणी हंगाम सुरू झालेला आहे, गाळप हंगाम सुरू झालेला आहे. सोलापूर जिल्हा सोडून महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यातील साखर कारखान्यांनी ऊसाचा दर जाहीर केलेला आहे. ऊसाला पहिली उचल किती, एकूण दर काय देणार आहे या बाबतीत सुद्धा वाच्यता केली. परंतु गेले वीस दिवस झालं सोलापूर जिल्ह्यामध्ये सोलापूर जिल्ह्यात जवळजवळ पस्तीस साखर कारखान्यांना परवाना मिळालेला आहे. असं असताना कोणत्या साखर कारखान्याने ऊसाची पहिली उचल किती देणार आहे या बाबतीत वाच्यता केली नाही. म्हणून आम्ही सर्व शेतकरी संघटनातील सर्व पदाधिकारी एकत्रित येऊन आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना भेटलो, प्रादेशिक सहसंचालकांना भेटलो, परंतु अद्यापपर्यंत ऊस दर जाहीर झालेला नाही. या बाबतीत मी गेल्या दोन दिवसापूर्वी दोन हजार चोवीस पंचवीसच्या साखर उतार्यावर एफ आर पीचा दर काय बसणार आहे या सोलापूर जिल्ह्यातील कारखानदारांचा याबाबत अभ्यास करून जरा काही अनुमानं मी समोर आणली. त्यावेळेस खरोखरच वाईट वाटलं की सोलापूर जिल्ह्यामध्ये साखर उतार्यावर ज्यावेळेस एफ आर पी द्यायचा निर्णय झाला तिथून खऱ्या अर्थानं दीड टक्क्यांनी जवळजवळ साखर उतारा आपल्याकडे कमी झालेला दिसतोय. आणि त्या बाबतीतला सगळा गोषवारा मी आज या पत्राद्वारे आपणा सर्व सोलापूर जिल्ह्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मांडत आहे. की तुम्ही बघितलं की सगळ्यात जास्त सोलापूर जिल्ह्यातला साखर उतारा मी काही सॅम्पल म्हणून सांगतो की पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचा साखर उतारा हा फक्त अकरा टक्के आहे. त्यामुळं साखर उताराप्रमाणे त्यांची एफ आर पी अडोतीसशे दहा रुपये बसली, परंतु त्यातून तोडणी वाहतूक खर्च जर कमी केला नऊशे सत्तावन्न रुपयाचा तर चालू गाळप हंगामात त्यांना फक्त अठ्ठावीसशे त्रेपन्न रुपये हा एफ आर पीचा दर निघालेला आहे. मग असं असताना आज साडे अठ्ठावीसशे रुपये जर पहिली उचल किंवा एफ आर पी जर आम्हाला ते साखर कारखाने द्यायला लागले तर आम्ही शेतकऱ्यांनी रानात कष्ट कसं करायचं आणि शेती कशी पिकवायची? प्रचंड ऊस उत्पादक शेतकरी अडचणीत आहे, संकटात आहे. आणि असं असताना आता आम्हाला एफ आर पीचं सूत्र न सांगता रिकव्हरीवर आधारित आम्हाला दर न देता आमच्या ऊसापासून जे बाय प्रॉडक्ट तयार झालेले आहेत, मॉलेसेस असेल, बी हेवी मॉलेसेस, डिस्टलरी असेल, इथेनॉल असेल, यातून सुद्धा जे काही पैसे आपणाकडे जमा होतात ते अधिकचे पैसे आम्हाला एफ आर पी बरोबर सर्व साखर कारखान्यांनी द्यायला पाहिजेत. त्यामुळे आम्ही सर्व शेतकरी संघटना मिळून आम्हाला पस्तीसशे रुपये पहिला हप्ता द्या हे आम्ही सगळ्या साखर कारखान्यांकडे निवेदनाच्या माध्यमातून दिलेले आहे. परंतु आम्हाला पहिला हप्ता या सोलापूर जिल्ह्यातील साखर कारखानदारांनी बत्तीसशे रुपये आम्हाला द्यायला पाहिजे आणि बत्तीसशे रुपये हप्ता जर दिला नाही तर आम्ही मात्र शेतकरी चळवळी आज रस्त्यावर येऊन ऊस तोडी बंद करणार आहोत. आणि शेतकऱ्यांना सुद्धा मी आव्हान करतोय की आपण सर्वांनी ऊस तोडी बंद केल्या तरच कारखानदारांपर्यंत आपला आवाज जाईल. म्हणून मी संपूर्ण जवळजवळ पस्तीस साखर कारखान्यांचा लेखाजोखा मी आज तुमच्या समोर मांडत आहे. तुम्ही प्रत्यक्षात हा लेखाजोखा पहा आणि साखर कारखानदार आपल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांची लूट कशा पद्धतीने करतात हे वास्तव चित्र आपल्या सोलापूर जिल्ह्यातील सर्व साखर कारखान्यांच्या माध्यमातून तुम्हा सर्व शेतकऱ्यांसमोर येईल. आणि त्या अनुषंगाने यावर एकच उपाय राहील की सर्व शेतकरी संघटित झाला तरच आपणाला काहीतरी पुढे भविष्यात आशादायक चांगला दर मिळेल. या अनुषंगाने आपण सर्वांनी एकत्रित येऊया आणि कारखानदारांना आपला हिसका दाखवूया, एवढंच मी आवाहन करतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.